नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, राम जन्मभूमीमध्ये रामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे, त्याबद्दल सर्वच देशवासियांना, सर्वच द्राक्ष बागेदारांना ह्या उत्साहानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण बघितलं आहे की द्राक्षाचा सीझन अतिशय आणीबाणीमध्ये चालू झाला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्ष पण तयार व्हायला लागली आहेत आणि हार्वेस्टिंग पण मोठ्या प्रमाणात चालू झाली आहे. एका बाजूला लोकलमध्ये पण मार्केटिंगच्या अडचणी मोठ्या प्रमाणात आहेत. बांगलादेशनं फार मोठी इम्पोर्ट ड्युटी वाढवली आहे, त्याचबरोबर बाउंड्री देखील बऱ्यापैकी बंद आहेत आणि त्याचबरोबर उत्तर भारतामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट असल्यामुळे आपल्या द्राक्षाला म्हणावा असा उठाव मिळत नाही आहे. त्याचबरोबर आपल्या बागामध्ये देखील शुगर येण्यासाठी थोडासा विलंब होत आहे. कमी शुगरचा माल मार्केटला जात आहे, तर काही ठिकाणी पॅकिंगमध्ये देखील काही अडचणी येऊन काही ठिकाणी फंगस ग्रोथ देखील आपल्या मालामध्ये पॅकिंगमध्ये दिसून येत आहे. लोकल मार्केटिंगच्या देखील अडचणी वाढत आहे. त्याचबरोबर एक्सपोर्टसाठी अतिशय चांगला सीझन असावा असं वाटत असतानाच अचानक हमास आणि इस्रायलच्या वादामध्ये रेड समुद्र आणि सुएज कालव्याचा जो मार्ग होता तो बंद पडला आहे. तिथे काही ठिकाणी हमास आतंकवादी आपल्या जहाजावरती क्षेपणास्त्रांचा हल्ला करतायत, त्यामुळे काही ठिकाणी जहाजांना नुकसान देखील होत आहे. त्यामुळे बऱ्याच शिपिंग लाईननी आपले जहाज रेड समुद्रामार्गे सुएज कालव्यातून युरोपला जाण्याऐवजी लांबून केप ऑफ गुड होपला वळसा घालून ते युरोपमध्ये जाणार आहेत. त्यामुळे एक्सपोर्टर लोकांचं टेन्शन वाढलं आहे. जे भाडं दीड लाख रुपये होतं तिथे पाच लाख रुपये भाडं एका कंटेनरला द्यावं लागत आहे. त्यामुळे तुला न मला घाल कुत्र्याला अशी कंडिशन आज एक्सपोर्टर लोकांची एक्सपोर्टची द्राक्षाची एक्सपोर्टची झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे जे एक्स्ट्रा भाडं जाणार आहे त्याचा फायदा एक्सपोर्टरला होणार नाही, शेतकऱ्याला होणार नाही आणि इम्पोर्टरला देखील होणार नाही. आणि कारण असताना जहाजाची भाडेवाढ झाल्यामुळे मोठा फटका द्राक्ष इंडस्ट्रीला बसण्याची शक्यता आहे. याचबरोबर जे जहाज पंचवीस दिवसामध्ये आपला कंटेनर तिथे पोचत होता युरोपला रॉटरडॅम ह्या पोर्टमध्ये, त्या ठिकाणी आता कमीत कमी चाळीस बेचाळीस दिवससुद्धा लागू शकतात. त्यामुळे मालाची किपिंग क्वालिटी ही चाळीस दिवसामध्ये ट्रान्झिशन पिरियडमध्ये कशी असणार आहे. पूर्वी पंचवीस दिवसात माल पोचून पुढच्या आठ दहा पंधरा दिवसात तो माल विकला जात होता, म्हणजे चाळीस दिवसात पूर्ण द्राक्षाची योग्य अशी विक्री होत होती. परंतु आता चाळीस दिवस तिथं पोचायलाच लागणार, अजून तिथे दहा पंधरा दिवस तो माल टिकला पाहिजे आणि हे फार मोठं संकट, चिंता ही एक्सपोर्टर मंडळींना सतावत आहे. परंतु मित्रांनो, अशा ह्या गडबडीमध्ये आता आपल्याला चांगली शुगर, चांगली कलर, चांगली टेस्ट असणारी द्राक्ष ही लोकल मार्केट असो किंवा एक्सपोर्ट मार्केट असो इथे आपली गेली पाहिजे. आणि त्यासाठी अजूनही पंचवीस टक्के, दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्क्यापर्यंत हार्वेस्टिंग चालू झाले आहे. अजूनही सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी टक्के माल हा अजून झाडावरती आहे आणि त्या ठिकाणी आत्ताशी कुठेतरी सीझन सुरू सुरू झाला आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मेपर्यंत आपली हार्वेस्टिंग होऊ शकते. मित्रांनो, ह्या सगळ्या गडबडीमध्ये आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये चांगली साखर येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर कलर व्हरायटी असेल तर तिथे चांगला कलर येणं, रंग येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ह्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पडणारी थंडी जानेवारीमध्ये सुरू झाली आहे. कदाचित फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही थंडी टिकून राहू शकते आणि ह्या थंडीमुळे चांगला प्रकारचा कलर येण्यासाठी रंगीत व्हरायटीमध्ये शरद असेल, जम्बो असेल, क्रिम्सन असेल आणि इतर काही नवीन कलर व्हरायटी इंट्रोड्यूस झाल्या आहेत, त्यांच्यासाठी हा अतिशय चांगला सीझन, चांगला थंडीचा महिमा फायदा होऊ शकतो, याच्यात काही अडचण येणार नाही. परंतु अजून चांगल्या प्रकारे आपल्या द्राक्षाच्या कलर व्हरायटीमध्ये चांगला कलर येण्यासाठी आपण काय काय करू शकतो, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हलकीशी फणानं आपण आपल्या जमिनीमध्ये थोडंसं फन्नी कर केली तर थोडीशी हलकीशी मुळी तुटून तिथे आपल्याला इथली निर्मिती होऊन तिथे कलर येण्यासाठी चालना मिळू शकते. दुसरी गोष्ट आहे, आपल्या घरातली लांब घड असेल तर घ घड कट करून घ्या. हिरवे लाल मणी असेल तर ते लाल मणी काढून घ्या, जेणेकरून त्याच्यामुळे देखील आपल्याला युनिफॉर्म कलर येण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर लोड नियोजन करणं हा शेवटच्या टप्प्यात एकसारखी उंचीचा घड तयार करणं, एका बाजूला पंधरा घड, एका बाजूला पंधरा घड, कलर व्हरायटीमध्ये तीस घडाच्या वरती शक्यतो जायला नाही पाहिजे. व्हाईट मणी असेल थॉम्सनचे, सुधाकरचे तर तुम्ही पस्तीस चाळीस घड ठेवू शकता, पण कलर व्हरायटीमध्ये तुम्ही पंचवीस ते तीस घडावरतीच काम करायचं आहे. अद्यापही तुमची तुम्ही लोड लिमिटेशन केलं नसेल तर तुम्ही आत्ताही घड कमी करू शकता. शेवटच्या दहा दिवसात, पंधरा दिवसात, शेवटच्या महिन्यामध्ये तुम्ही घड कमी करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चांगला कलर येण्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये नव्वद दिवसाच्या पुढे तुम्ही एक हलकीशी गडलिंग, सिंगल काप गडलिंग नक्की करा. त्याचा फायदा तुम्हाला चांगली शुगर येण्यासाठी आणि चांगला कलर येण्यासाठी नक्की फायदा होईल. पण ही गडलिंग तुम्ही साधारणतः नव्वद दिवसाच्या पुढे आणि शंभर दिवसाच्या आत केली तर तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा रंग येण्यासाठी तुम्ही इथरेलची फवारणी देखील करू शकता. दीडशे एम एलपर्यंत इथरेल एकरी आपल्या बागेमध्ये ई एस एस मशीनद्वारे घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे अल्ट्रा ग्लुको पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्यामध्ये तुम्ही घेऊन फवारणी करू शकता. याचबरोबर इड्डा फेरस तुम्ही एक किलो ड्रिप देऊ शकता. त्याचबरोबर इड्डा फेरस किंवा chelated ferrous, E D T A ferrous बारा टक्क्याचं तुम्ही ते दीडशे ग्रॅमवरती दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. याचबरोबर फर्टिस अधिक पिंगल याचाही फायदा तुम्हाला पानांचं आरोग्य टिकण्यासाठी, फेरस, मॅग्नीज, बोरॉन मिळण्यासाठी फायदा होऊ शकतो. सल्फरमुळे देखील शुगर फॉर्मेशन चांगल्या प्रकारे होऊ शकतं, याचाही तुम्ही वापर करू शकता, फर्टिस अधिक मिंगल.
याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर, एम ओ पी पंधरा किलो दर चार ते पाच दिवसांनी दोन ते तीन डोस तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये पंच्याण्णव ते एकशे वीस दिवसामध्ये तुम्हाला हे डोस घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, मॅक्झिमम तुमचं nutrient Manegment हे नव्वद शंभर दिवसामध्ये संपलं पाहिजे, परंतु आपण एकशे वीस दिवस एकशे पंचवीस दिवस साखर येत नाही म्हणून आपण जास्तीचं मेहनत, जास्तीचं fertiliser dosage, potash, M O P, S O P, potassium shonite आपण घेत असतो. परंतु हे शेवटच्या टप्प्यात एकशे पंधरा एकशे वीस दिवसाला न देता ते जर तुम्ही नव्वद एकशे पाच दिवसाच्या आत बाहेर ह्या पूर्ण पोटॅशचा डोस जर तुम्ही संपवला तर नक्कीच तुमचं एकशे वीस एकशे पंचवीस दिवसामध्ये तुमच्याकडे चांगल्या प्रकारे शुगर येऊ शकते. तर अशा पद्धतीनं तुम्हाला शुगर फॉर्मेशनसाठी आणि कलर फॉर्मेशनसाठी काम करायचं आहे. दुसरा अतिशय महत्त्वाचा म्हणजे इरिगेशन मॅनेजमेंट. शेवटच्या टप्प्यामध्ये शुगर येत नाही म्हणून अनेक द्राक्ष बागेदार हे आपलं बागेचं पाणी तोडतात, पाणी कमी करतात. पाणी कमी करायला पाहिजे परंतु अतिशय पाणी कमी करतात आणि त्यामुळे आपल्या ज वेलीवरती दहा पंधरा वीस टनाचा लोड असतो आणि त्याच वेळेस जर तुम्ही पाणी कमी केलं तर एक प्रकारचा शॉक त्या झाडाला बसतो. एका बाजूला रात्रीचं तापमान खाली आलेलं आहे, दिवसा तापमान तीसच्या वरती गेलेलं आहे. अशा या टेम्परेचरच्या फ्लक्च्युएशनमध्ये झाडावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रेस तयार झालेला आहे आणि हा स्ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला इरिगेशन मॅनेजमेंट प्रॉपर देणं गरजेचं असताना आपण तिथं पाणी कमी करून आपण एखाद्या ठिकाणी तिथं फायर फायटिंग म्हणजे एखादी गोष्ट ती मिटवण्याऐवजी ती कशी वाढवतो, म्हणजे ज्या आगीवरती पाणी ओतायला पाहिजे तिथे आपण रॉकेल ओततो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये इरिगेशनद्वारे कमी पाणी देऊन पाण्याचा शॉक देण्यापेक्षा जर तुम्हाला तिथे चांगल्या प्रकारे इरिगेशन मॅनेजमेंट करणं, पाण्याचा ताण पडणार नाही याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि वेलीमध्ये थंडी, ऊन, वारा, पाऊस, milibug, भुरी, जैविक अजैविक ताणतणाव ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये वाढले. विशेषतः थंडीमध्ये अपटेक थांबतो, पानांची कार्यक्षमता कमी होते. यासाठी जी ए वीस पी पी एम अधिक युरिया शंभर ग्रॅम अधिक अल्गामिट्स अस्कोफायलम नोडुसम चारशे ते पाचशे एम एल एकरी दोनशे लिटर पाण्याला घेऊन तुम्हाला तिथे फवारणी करणं गरजेचं आहे. अल्गामिटचे तुम्ही दोन ते तीन स्प्रे नक्की घेऊ शकता. याचबरोबर क्रॅकिंगची समस्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे, त्यासाठी तुम्ही किटोसनचा स्प्रे घेऊ शकता, कॅल्शियमचा स्प्रे घेऊ शकता. ड्रीपमधून टर्बो कॅल्शियमचे डोसेस दोन किलो प्रति एकरी तुम्ही देऊ शकता. मित्रांनो, अशा पद्धतीनं ह्या आठवड्यामध्ये ह्या जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही आपल्या द्राक्ष बागेचं नियोजन केल्यास तुम्हाला पुढे येणाऱ्या अडचणी नक्कीच कमी होतील, शुगरचा प्रॉब्लेम येणार नाही, मनी पिचके होणार नाही आणि कलर व्हरायटीमध्ये चांगला कलर येण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तर तुम्हाला ह्या सीझनसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर नक्की डाउनलोड करून घ्या.
याचबरोबर आपण द्राक्ष पिकाबरोबरच आता बाकीचे कमर्शियल पीक आहे, जसे पोमोग्रेनेट, बनाना म्हणजेच केळी, आंबा आणि इतर भाजीपाला पिकामध्ये, टोमॅटो आणि कांदा ह्या पिकामध्ये पण आपण ऑनलाईन Grape Master ची सेवा सुरू केली आहे. त्याचाही तुम्ही नक्की फायदा घ्या. धन्यवाद.